मुक्ताईनगर नगरपंचायतचा प्रचार हा अतिशय शिगेला पोहोचलेला आहे. निवडणुकीच्या प्रचारासाठी फक्त 24 तास बाकी आहे. उद्या म्हणजे 1 तारखेला 10 वाजेपर्यंत हा प्रचार सुरू राहणार आहे. तत्पूर्वी प्रत्येक प्रभागात जाऊन आपण विविध उमेदवारांची माहिती ही घेत आहे, त्यांची भूमिका आपण घेत आहोत. आता आलेलो आहोत आपण आता 14 नंबर प्रभागामध्ये. भारतीय जनता पक्षाच्या कमळ या निशाणीवर संजीव निनू झांबरे हे या ठिकाणी उमेदवारी लढवत आहेत. सर्वप्रथम संजीव भाऊ, आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे वाडेकर इन्फो न्यूजमध्ये. आणि मी तुम्हाला प्रश्न विचारेल की तुम्ही 14 नंबर प्रभागातून भाजपाची उमेदवारी करत आहात, तर नेमकं तुमची उमेदवारी कशासाठी, म्हणजे तुमच्या मनात या प्रभागाच्यासाठी काय उद्देश आहे?
सर्वप्रथम मी भारतीय जनता पार्टीचा ऋणी आहे की त्यांनी माझ्यावरती जो विश्वास टाकला आणि त्यांनी मला भारतीय जनता पार्टीचे कमळ या चिन्हावरती निवडणूक लढवण्यास दिले. त्यांचे मी संपूर्ण वार्डामध्ये ज्या गटारीची समस्या असेल किंवा रस्ते असतील, पथदिवे असतील, गढूळ पाणी येते तर गढूळ पाण्याच्या ज्या काही समस्या आहेत त्या समस्या मी पूर्णपणे 5 वर्षामध्ये पूर्ण सोडवण्याचं काम मी करणार आहे.
बरं, म्हणजे येत्या मागील काळामध्ये जे काही कामं बाकी असतील ते कामं ते पुढे नेण्याचा प्रयत्न आता आपल्या प्रभागातला करणार आहे. यानंतर भविष्यामध्ये आता तुम्ही निवडून आल्यानंतर आपला प्रभाग हा सर्वसामान्य नागरिकांचा आणि सर्व समाजातले जवळपास नागरिक या ठिकाणी राहतात, तर त्या दृष्टिकोनातून तुम्ही काय प्रयत्न कराल की आपल्या प्रभागामध्ये नवीन काय करता येईल? मागे जे झालेलं आहे ते राहू देऊ, पण पुढे काय करता येईल समजा?
नवीन आता जर करायचं झालं तर श्रीमती रक्षाताई खडसे यांच्या मार्गदर्शनाखाली मी काम करणार आहे आणि त्यांचा जो खासदार निधी आहे किंवा नगरपंचायतचा जो निधी मला मिळत जाईल त्यामध्ये मी संपूर्ण रस्ते जे आहेत ते क्लीन करेल आणि भविष्यामध्ये जर समजा फंड जर मिळाला तर मी ॲम्ब्युलन्सची सुद्धा सोय करू शकेल किंवा जे गोरगरीब आहे जनता समजा त्यांना कुठे बाहेर नेलं जात नाही तर त्यांना जाण्या येण्याची सोय होईल, दवाखान्याची सोय होईल. आणि माझे जे कार्यालय आहे आपलं याचं मंगल कार्यालय आहे, मंगल कार्यालयाच्या याच्यामधून ताईच्या माध्यमातून 2 वर्षामध्ये मी तिथे बाकडे बसवले, पूर्ण जेवणाची याच्यासाठी सोय केली, संपूर्ण संपूर्ण याला कंपाऊंड वगैरे सगळं ग्रिल वगैरे बसवून पथदिवे, पंख्यांची सोयसुद्धा केलेली आहे. 2 वर्षामध्ये मी तिथे संपूर्ण त्या मंदिराचा विकास केलेला आहे.
अतिशय सुंदर मुद्दा संजय भाऊ यांनी सांगितला की आपल्या प्रभागासाठी फंड उपलब्ध जर झाला तर आपण ॲम्ब्युलन्स आणणार आहे, म्हणजे गोरगरीब जनतेच्या आरोग्य सेवेच्या संदर्भात त्यांची भूमिका अतिशय चांगली आहे. त्यानंतर समाज मंगल कार्यालय जे आहे त्या ठिकाणी तर कामं झालेलीच आहेत, अजूनसुद्धा पुढे ते आपले योगदान देणार आहे. तर नक्कीच अतिशय सुंदर असा त्यांनी मुद्दा मांडला. खूप खूप आभारी आहे आपण वाडेकर इन्फो न्यूजशी बोलल्याबद्दल आणि आमच्या शुभेच्छा आहे तुम्हाला की तुम्हाला या निवडणुकीमध्ये यश मिळो अशी वाडेकर इन्फो न्यूजतर्फे मी आपल्या शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.